अ, मित्रांनो नमस्कार. आपण आता सध्या भिलारमध्ये आहोत. ही एंट्री आहे आणि अशी एंट्री करताच हा जो स्ट्रॉबेरीचा पूर्ण वेकंट प्लॉट दिसतोय ना तुम्हाला, हा टोटल दहा गुंठ्याचा प्लॉट आपल्या YES GRUP PROPERTYकडे विक्रीसाठी आला आहे. बेस्ट प्रॉपर्टी आहे. फार्म हाऊससाठी, सेकंड होमसाठी, बंगलोसाठी, जे काही तुम्हाला करायचं असेल त्यासाठी भिलारमध्ये ही प्रॉपर्टी लोकेटेड आहे. दहा गुंठ्याचा हा पूर्णपणे प्लॉट आहे. ही एंट्री आहे, दहा फुटाची इथनं तुम्हाला एंट्री आहे, कारण ही जी प्रॉपर्टी आहे त्यांचीच ही मागची प्रॉपर्टी आहे. तर इथून एक दहा फुटाची एंट्री ते आपल्याला देणार आहेत. एक लिगली रितसर कायदेशीर अशी दहा फुटाची एंट्री तुम्हाला मिळेल. आणि हा प्लॉट जो आता सध्या स्ट्रॉबेरी लावली आहे, तर आपल्यापैकी कुणी या दहा गुंठ्याच्या प्लॉटसाठी जो भिलारमध्ये आहे त्यासाठी इंटरेस्टेड असेल तर नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. YES GRUP PROPERTY. जय हिंद, जय भारत.